या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने शहरातील प्रमुख रस्त्यांवरील वाढत्या अतिक्रमणाविरोधात आज मोठी मोहीम राबवली. प्रतिभानगर, रेड्याची टक्कर चौक, राजारामपुरी मेन रोड आणि गोखले कॉलेज परिसरात ही कारवाई करण्यात आली. मुख्य रस्त्यांवरील पादचारी आणि वाहन वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वस्तूंची तात्काळ जप्ती करण्यात आली. या कारवाईत चार हातगाड्या, दोन केबिन, नऊ स्टँडबोर्ड, दोन लोखंडी पार्किंग जाळी, दोन लोखंडी टेबल आणि एक लोखंडी कॉट असा मोठा माल जप्त करण्यात आला. तसेच जवाहरनगर, यल्लम्मा चौक, हॉकी स्टेडियम, सुभाषनगर चौक, दसरा चौक आणि बिनखांबी मंदिर मार्गावरील बावीस डिजिटल बोर्ड तसेच एकशे दोन जाहिरात फलकांवर कारवाई करून ते जप्त करण्यात आले. ही विशेष मोहीम प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. अतिक्रमण अधीक्षक विलास साळुंके, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, रवींद्र कांबळे, मुकदम शरद कांबळे, प्रशांत अकुर्डेकर आणि अतिक्रमण पथकाच्या कर्मचाऱ्यांनी कारवाईत सहभाग घेतला. महापालिकेच्या या धडक मोहिमेमुळे नागरिकांमध्ये समाधान व शिस्तबद्धतेची अपेक्षा वाढली आहे.